गुगलमध्ये Gemini type करून ओपन करा. इथे try new image editing Nano Banana ह्याच्यावर क्लिक करा. हे क्लिक केल्यावर इथे इमेज आणि बनाना आयकॉन दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. काही काही मेसेज येईल, ट्राय नाव म्हणून टाका. आता डिस्क्राईब your image, इथे तुम्हाला इमेज तुम्हाला कशी बनवायची ते लिहायचं आहे. आता आपल्याला 3D figurine बनवायची. सपोज आपल्या एका फोटोचं 3D figure बनवायचं असेल तर त्याला आपण जेमिनायला सांगावं लागेल की कसा इमेज आपल्याला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला एक मी रेडीमेड टेक्स्ट देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल तो रेडीमेड टेक्स्ट इथे कॉपी पेस्ट करा. असा आहे हा text as it is copy paste करा आणि तुम्ही तुमची इमेज जी तुम्हाला पाहिजे ती अपलोड करा. अपलोड केली आहे. हा text as it is copy paste करायचा तुम्हाला आणि इथे सेंड चॅटमध्ये जो सेंड सबमिट बटन असतो तो क्लिक करायचा आहे. थोडा वेळ लागेल, थोडं सेकंड्स घेईल आणि इमेज जनरेट झाली आहे. तुम्ही इथे डिस्क्रिप्शन इथे टाकलं आहे आणि तुमची इमेज यूज करून इथे 3D image generate झाली आहे. मोबाईलवर सुद्धा हेच स्टेप्स आहेत. मोबाईलसाठी फक्त प्ले स्टोअरमधून ॲप इन्स्टॉल करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.